शुभ सकाळ मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रीण बघा, आज आमच्याकडं ऊन पडलेलं दिसत आहे, पण दिवाळीमध्ये इतका पाऊस येत होता, रोज रात्री कधी दिवसा असं पाऊस चाललेलाच होता. आणि काल देखील सकाळी थोडा थोडा येत होता, परवा देखील झाला, पण आज सकाळी पडलेलं आहे ऊन. तर बघा, चांगलं भारी वातावरण वाटतंय. आपल्या अंगणामध्ये देखील सगळे फुलं पाना फुलांनी सगळे बहरलेले आहे, कारण खूप पाऊस बिऊस मस्त वातावरण होतं. बघा, हे झाड तर सगळं फुलांचं खाली कोलमडून पडलेलं आहे, कारण याला खूप जास्तीची फुलं आलेली आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला आपल्या अंगणातीलच पूजेसाठी फुलं वगैरे होतात ते. आणि असं छान ऊन पडले म्हटलं, भारी वातावरण झाले. तर बघा, दिवाळी सगळ्यांची आनंदात गेली असणार आहे, भारी सगळ्यांनी मज्जा एन्जॉय केला. तर असं भारी वातावरण होतं आणि अशा दिवाळी संपलेली आहे आता मैत्रिणी. सगळ्यांनी खूप फुल धमाका केलेला असणार आहे दिवाळीमध्ये, कारण सगळ्यांच्या घरी रोषणाई. बघा, अजून तर आमचा आगल दिवा देखील आहे, काढलेला नाही आहे. आता ह्या लाईटीच्या माळा वगैरे आपण ह्या झाडांना लावलेल्या, आता सगळ्या आज उद्या काढून घेणार आहे. तर असे सगळे पाहुण्यांची गडबड आणि त्याच्यामध्ये मैत्रिणी सगळ्यांनी असा टाईम घालवला असणार आहे आपल्या पाहुण्यांसोबत. आणि आता सगळे पाहुणे रावळे सगळे जिकील तिकडं जे ते आपापल्या घरी गेलेले आहे. आणि म्हटलं चला, आज निवांत वेळ भेटलेला आहे, कारण पाहुण्यांच्या गप्पा गोष्टीमध्ये काही जास्त व्हिडिओ करायला जमलं नाही मैत्रिणींनो. पण आज टाईम आहे, म्हटलं चला आता आपल्या वावरांकाही जरा फेरफटका मारावा आणि आज व्हिडिओला सुरुवात करावा. तर असं बघा, आमच्या घरासमोर पाऊस नाही आज, म्हणून भारी वाटतंय, ऊन पडलेलं आहे, जरा बाहेर यावं वाटतंय. काल तर इतकी थंडी, इतकं वातावरण हे होतं ना, तर बाहेर अक्षरशः निघावं वाटत नव्हतं. हा आपला मोठा झालेला घास आहे मैत्रिणी, आणि इकडं बघा हा वाफा बारका आहे. आणि म्हटलं आज चला मस्तपैकी घासाची भाजी बनवावी, म्हणून मी आलेले आहे आता ही घासाची भाजी खुडायला आणि छान आता भाजी बनवणार आहे. पण त्याआधी मी आता आपल्या खालच्या वावरात जाणार आहे मैत्रिणींनो कांद्याच्या, कारण 7-8 दिवस झाले दिवाळीच्या गडबडीमध्ये एकच दिवस खाली गेले होते आपल्या कांद्याच्या शेतात. तर कांदे बघायचे. बघा इकडं वरती मैत्रिणी वरच्या वावरामध्ये आपल्या कांद्याची आरण फोडलेली आहे, चालले त्यांचं भरायचं काम. तर बघा, दिवाळी झाली, इतकं दिवस झालेले आहे, तरी अजून काय कांद्याला बाजार वाढा ना मैत्रिणींनो.
आपल्या ह्या वरच्या वावरात मैत्रिणी घासाच्या, आता खालच्या वावरात मी उतरलेली आहे. आपले डाळिंबाचं शेत आहे, तर ह्या डाळिंबाच्या शेताच्या खालच्याच वावरामध्ये आपण कांदे लावलेले आहे मैत्रिणी. आणि त्याच्याही खाली रोडच्या साईडने लावले, दोन वावरांनी कांदे. म्हणलं चला कांदे बघून यावा, बरेच दिवस झाले ना आता कांदे बघितले नाही. कारण बघताय सगळेजण वातावरण खूप असं मैत्रीण आभाळ आले, बेकार वातावरण आहे. याच्यामुळे ना काही ना काही मवा रोग आळी पडतीये मालांना आणि पिवळे पडले, त्याच्यामुळे ना आणलेले औषधं आणि आता फवारणी एक घ्यायची आहे. म्हणून म्हटलं चला बघून यावा कांदे कसे आहेत आपले. आणि हे बघा आपलं डाळिंबाचं शेत मैत्रिणी, फुलं जरा जरा आलेले आहे, पण आता काय सगळं सेटिंग आधी पानगळ करावं लागणार आहे आणि मग धरावं लागणार आहे. लवकरच धरला असता आपला डाळिंबाचाही माल, परंतु वातावरण चांगलं नसल्यामुळं काही अजून पकडलेलं नाही आपण. आणि आपले कांदे बघू कसं पिवळं पडल्यात म्हणतात. मी आता 8 दिवस झाले म्हटलं गरकास मारला नाही तर बघून यावा. तर चला आता ह्या वावराच्या खालच्या वावरात तिथं गेल्यास मैत्रिणी मी तुम्हाला आपले कांदे दाखवते. तर मैत्रिणी बघा आपलं डाळिंबाचं शेत संपलं इथं आणि खालच्याच वावरात तिकडं तिथं कलिंगडे आमच्या ताईंची, त्याच्या खालच्या वावरात कांदे मी तुम्हाला दाखवते. आणि भुरकन पळालं एक पटकनी मुंगूस. तर आता दाखवणार होते मी आपल्या कॅमेऱ्यात, पण पटकन पळून गेले इथं लगे लगे. सकाळी सकाळी अगदी मी पाहिलेले मुंगूस. तर आमच्याकडे गावठी म्हणे मैत्रिणी, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण सकाळी सकाळी मुंगसाचं जर तोंड पाहिलं ना आपल्याला दिवसही चांगला जातो आणि काहीतरी गोड खायला भेटतं. तर बघूया आज दिवसभरात काय गोड भेटतंय. तर मुंगसाचं तर तोंड पाहिलं आणि हे बघा इथे लगेच आपले कांदे. तर शेंडे मैत्रिणी जरा जरा पिवळेच पडलेले आहे. म्हटलं चला लय दिवस झाले फेरफटका मारला नाही बघावा. तर चला खाली बांध बांध इथे आता बांधाच्या खाली मी उतरून दाखवते आपले कांदे. तर हे बघा मैत्रीण आपले कांदे आता थोडं थोडं गाठी बनायला लागले, पण काय आहे, पिवळे पडले ते. हे बघा मस्तपैकी गोल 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 बारके बारके कांदे व्हायला लागले ते. पण वातावरण चांगलं नसल्यामुळं असं पिवळं पडायला लागले. आता एक फवारा घ्यायचा आहे. आणि कसं मैत्रीण शेतकऱ्याचं खूप अवघड आहे. आता बघितलं आपल्या घराजवळच ती एक आरण आताशी फोडू राहिले आहे. आता किती दिवस झाले, पण अजिबात जेव्हा कांदे काढले उन्हाळ्यात तेव्हा तेव्हा जेवढा बाजार होता ना तेवढा आत्ता देखील बाजार नाही आहे. तर काही परवडत नाही. आता म्हणतात ना आधी सगळं मातीत पेरावं लागतं, ओतावं लागतं आणि मग काय भेटन ते भेटन. तर हे बघा असले आहे ते मैत्रीण आपले कांदे लागले जरा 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 फुगवून व्हायला, पण पिवळं पडलेत ना. तर चला बरेच दिवस म्हटलं गरका नाही मारला म्हणून आले होते. आणि आता मस्तपैकी आज घासाची भाजी आपल्या शेतातली कवळी कवळी खोडून नेऊन भाजी बनवणार आहे. तर ह्या आमच्या वरच्या वावरात आमच्या ताईबाईचं हे कलिंगड.
आले आपल्या घासाच्या शेतात आणि हे बघा मैत्रीण, असा शेंडा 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 मस्तपैकी आता भाजी खुडून घेतलेली आहे मी. आता झालेली आहे बहुतेक खुडून, निवडायची काही गरज नाही घरी गेल्यावर, कारण हे बघा असा नुसता शेंडा शेंडा घ्यायचा अगदी मेथीच्या भाजीवानी. हे बघा असं शेंडे शेंडे घेऊन ये ना मी बरीचशी भाजी आता भांडं आणलं होतं तेवढं एक भांडंभर तोडून घेतली, अशी खुडून घेतलेली आहे. बघा मस्तपैकी घरी जाऊन आता मी भाजी बनवणार आहे मैत्रिणी. तर चला एवढीशी भाजी खुडलेली आहे आणि काहीच नाही जास्तीचा वापर करायचा, अगदी आपण मेथीची भाजी करतो ना त्या टाईपनी करायची आहे. थोडंसं लसूण आणि हिरवी मिरची घालून आणि मी मूग डाळ भिजत घातलेली आहे. तर चला आता आपण रेसिपी बघू पटकन. इकडे बघा मैत्रिणी, स्वच्छ असे 2-3 पाण्याने आपली भाजी धुवून घेतलेली आहे आपली घासाची, आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि लसूण, आणि इकडे तेलही तापाय ठेवलेलं आहे मैत्रिणी. तर चला आता पटकन मी ही भाजी टाकून देणार आहे कढईमध्ये, मस्तपैकी परतून घेऊ. लसूण परतून देऊ, त्यानंतर हिरवी कट केलेली मिरची. हे बघा तेल तापलं होतं म्हटलं आपलं लगेच आपलं लसूण आणि मिरची परतलेली आहे. त्याच्यानंतर ही भाजी मी कढईमध्ये घालून घेऊ. आणि मी मुगाची डाळ भिजत घातली होती मैत्रिणी, अर्ध्या तासामध्ये छानपैकी आपली डाळही भिजलेली आहे. तर ही डाळ टाकूनच भाजी करायची, एकदम टेस्टी आणि छान होती. तर बघा आता मस्तपैकी परतून घेणार आहे आणि चवीनुसार आता आपण मीठ घालून घेणार आहे याला. तर एवढा चमचा मीठ बासवणार आहे मी. आता परतून घेते मैत्रिणी ही भाजी. तर मैत्रिणी भाजी शिजायला घालताना दिसते कढईभर, परंतु परतवल्यानंतर अगदी कमी भाजी होती म्हणून मीठ देखील बेताचंच घालायचं आहे कमी. तर अगदी वाफेवर आता 4-5 मिनिटांमध्ये आता ही भाजी शिजून निघणार आहे मैत्रीण आपली. इकडे मैत्रिणी कुठल्याही प्रकारचं झाकण न ठेवता आपली घासाची भाजी इकडे शिजलेली आहे एकदम छानपैकी. हे बघा मस्त अशी तयार भाजी झालेली आहे. कुणाकुणाला ही घासाची भाजीची रेसिपी आवडली मैत्रिणी सांगा नक्की, कारण आपल्या आरोग्यासाठी, आपल्या विशेषतः डोळ्यांसाठी खूप छान उपयोगी येते, कारण डोळ्यांची दृष्टी तेज बनण्यासाठी या भाजीचा उपयोग होतो. आणि असं मस्त टेस्टी देखील लागते मैत्रिणी ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत. तर कुणाकुणाला ही भाजी आवडली सांगा सगळ्यांनी.